That's yours? Oh! Wow! Look at these trivia games.
Oh, wow.
The Office? Oh, that's a lot. Okay. We got Schitt's Creek. And we got Seinfeld. And we got a six pack.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी ख्रिसमसच्या पार्टीसाठी इथे बनवत आहे वडापाव. तर त्याचा तडका तयार करून घेत आहे. बटाटे मी बॉईल करायला ठेवून दिलेले आहे कुकरमध्ये आणि इथे हिरव्या मिरची आणि आला लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आता नंतर कांदा, कोथिंबीर आणि सगळं एकत्र करून चांगलं मी शिजवून घेणार आहे आणि त्याचा मसाला सेपरेट करून मी बटाटे उकडलेले जे आहे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर सोपं काम करणार आहे माझं. तर मी याची भाजी अशी सेपरेट बनवून घेणार नाही आहे. तर बघा, हा सगळा मसाला परतून झालेला आहे छान. तर त्यानंतर आपले मस्त असे वडापाव रेडी होणार आहेत थोड्या वेळातच. आणि मी जास्त वडापाव बनवणार आहे, पार्टीसाठी न्यायचे आहेत वडापाव. तर 30-32 वडापाव तर मी बनवणार आहे. तर मस्त असे बटाटेसुद्धा मॅश करून घेतलेत आणि मसाला ॲड करून त्याच्यानंतर मीठ चवीनुसार ॲड केलं आणि सगळं मिक्स करून आता मी ठेवून देणार आहे साईडला थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर मी वडे असे तयार करून घेतले. तर 39 वडे तयार झाले होते, त्यातले मी 30-32च तळणार होते. तर तेलसुद्धा इथं मी गरम करायला ठेवलेलं आहे. ही तळायचीच कढई आहे माझी. आणि बेसन आणि बेसनामध्ये त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि आपली लाल मिरची पावडर टाकून मी मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि माझा अवतार बघा कसा झालेला आहे. तर पार्टीला जायच्या आधी मी अर्धा एक तास फक्त तळायला घेतलं आहे, म्हणजे सगळ्यांना गरम गरम तिथे खाता येईल. तर आता माझे तळण्याचं चालू झालेलं आहे. मस्त असे वडापाव म्हणजे वडे, बटाट्याचे वडे तळत आहे मी. आणि मला सुद्धा वडापाव खूप आवडतो. आणि तिथे आपल्या इकडचे सुद्धा मुंबईचे सुद्धा लोक होते, तर त्यांना वडापाव माझा खूप आवडला. ते म्हटले की तू मुंबईची आठवण करून दिली आम्हाला, की खूप मस्त वडा केला होता तू. आणि मिरच्यासुद्धा मी तळल्या होत्या, तर मिरच्या तर त्यांनी 4-5 एकासोबतच खाल्ल्या. तर एवढे सगळे वडे तयार झालेले आहे प्लॅटरमध्ये ठेवून आता आम्ही निघालेलो आहोत पार्टीसाठी जाण्याला. आता आम्ही निघालो आहे, कसं तरी आवरलं पटकन, मुलांना आवरलं आणि आता निघालो आहे आम्ही तिकडे. जयला गाडीमध्ये ठेवायचं आहे, जानकी बसलेली ऑलरेडी आतमध्ये. तर बर्फ थोडासा अजून राहिलेला आहे व्हायचा. तर बघा बर्फ थोडा पडून गेलेला. तर चला आता तिथे गेल्यावर पोचल्यावर तिथे काय काय असणार आहे, कोणते गेम खेळणार आहे तिथे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. चला तिथे गेल्यावर भेटू.
तर आम्ही निघालेलो आहोत योगिताच्या घरी. तर योगिताच्या घरी दिवाळीची सुद्धा पार्टी होती आणि ख्रिसमसची पार्टीसुद्धा तिथेच आहे. तर तिथे व्हाईट एलिफंट गेम आहे, तो खेळला जाणार आहे. तर तो कसा असणार आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर नक्कीच बघा. आणि हा बर्फ बघा, अजून वितळायचा राहिलेला आहे. तर तिच्या घराच्या जवळ तर खूप सारा बर्फ होता, तर तिच्याकडे जास्त बर्फ पडला होता आमच्याकडेपेक्षा. तर हे आहे योगिताचं घर. दिवाळीच्या वेळेस पण आम्ही इथेच आलो होतो. हाय जय, हाय कर सगळ्यांना. हाय जय, लाजतोय. हाय. हे बघ, स्नो बघ. बापरे, यांच्याकडे खूपच पडला आहे हट्टे. तर आम्ही तिथे गेल्यानंतर सगळ्यांना भेटलो, योगिताचे कझन्स आणि योगिताचा छोटा भाऊसुद्धा आला होता भारतातून. तर तो बिझनेस विजावर आला होता. आणि इथे सगळे स्टार्टर ॲपेटायझर ठेवले होते. मॉझरेला स्टिक असेल, पाणीपुरी होती आणि आपण आणलेले बटाटवडे ठेवले होते. त्याच्यासोबत ही बघा ख्रिसमस ट्री खूप सुंदर त्यांनी सजवलेली होती. आणि हे छान त्यांचं घर मस्त असं त्यांनी ख्रिसमसचं डेकोरेशन केलं होतं. ती नेहमीच छान डेकोरेशन करते आणि मला तर खूप आवडतं, ती नेहमीच असं डेकोरेशन करते. आणि लहान मुलं तिथे जाऊन फोटोसुद्धा काढत होते. सगळ्यांनी तिथे फोटो काढले आणि जय तर खूप मस्ती करत होता. आणि हे सगळ्यांनी गिफ्ट्स आणले होते, जे व्हाईट एलिफंट जे गेम आहे त्याच्यासाठी खेळण्यासाठी. तर तो गेम कसा असतो तर ते मी तुम्हाला सांगेलच आणि व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा तुम्ही. आणि ही तिची फॅमिली म्हणजे तिची मुलगी जिया आणि तिचे हजबंड सुकेश भाई आणि योगिता, तर त्यांचे सगळे फोटोज त्यांनी तिथे लावलेले होते. आणि इथे आलेले आहेत आंटी.
Arya.
Vada pav कसे सुंदर दिसत आहेत ना. तर भेळसुद्धा रीमाने बनवून आणली होती. इथे पावसुद्धा आम्ही आणून ठेवलेले होते. मॉझरेला स्टिक्स तर सगळे घेऊन खात होते आणि आनंदाने सगळ्यांना आवडलेसुद्धा. तर हे आहे सिद्धार्थची आई. जर जय दादी म्हणतो त्यांना, तर त्यांना दाखवत होता तो लाईट्स त्याच्याकडे होत्या त्या.
That's the big daddy. Big daddy right there.
You gotta rush the game because you're trying to get out of here. It's all because of you.
Lakshmi Bai.
Oh, I know. What do you gotta do at home?
That's the big daddy of the house.
Sit on the floor. We don't sit on the floor. Kids.
Children on the floor.
तर आता गेम खेळली जाणार आहे आणि सगळ्यांना बोलवत आहे. प्रत्येक फॅमिली मेंबरचा एक पर्सन तिथे हजर पाहिजे आणि ज्यांनी गिफ्ट्स ठेवले. तर आम्हीसुद्धा गिफ्ट्स पॅक करून आणलं होतं आणि चिठ्ठ्या दिल्या होत्या सगळ्यांना. त्यामध्ये ज्याचा नंबर 1 to 13 person होते, म्हणजे 1 ते 13 लोकं होती. तर ज्यांच्याकडे जो नंबर येईल त्या नंबरला त्यांनी ते गिफ्ट्स पिक करायचं. कुणालाच इथे माहीत नसणार आहे की आम्ही कोणतं गिफ्ट आणलं आणि दुसऱ्याने कोणतं गिफ्ट आणलं हे कुणालाच माहिती नसणार आहे. तर माझा 12 नंबर होता, 12 नंबर, आणि मी सगळ्यात शेवटी पिक करणार होते आणि तो माझा प्लस पॉईंट पण होता. मला बघतासुद्धा येणार होतं की कुणाकडं कोणते गिफ्ट्स आलेले आहेत आणि त्याच्यातून मी स्टीलसुद्धा करू शकते. म्हणजे मी त्याच्याकडून ज्याला जे गिफ्ट गेलेलं आहे तर त्याच्याकडून मी ते परत घेऊ शकते. असा गेम आहे. आता फर्स्ट पर्सनने तर एक गिफ्ट घेतलं तर ते त्याचं गिफ्ट जर मला आवडलं तर मी ते परत स्टील करू शकते आणि ज्या पर्सनचं स्टील झालेलं आहे तो परत नवीन गिफ्ट पिक करू शकतो. तर असं ही पद्धत रोटेट होऊन चालू होत होती आणि मस्त सगळे एन्जॉय करत होते game.
Hey, the king.
Serenity and calm. Good luck, candle. That's a tall order. Serenity and calm.
Serenity and calm. What does it smell like?
That's asking a lot of this candle.
Is that from Seinfeld?
Instantly calm.
Serenity? Yeah, I know. Serenity Now.
Lavender.
Yeah, that's from, isn't that from Friends?
Lavender time.
Seinfeld was Serenity Now, yeah.
All right, no one steal my gift.
Oh.
This is heavy.
That is Double
It's wrapped nice.
It's just a box of bricks.
wrapped. I hope it's a glass snowman.
Oh. Come on, Bua.
Or like a precious moment.
That's our present. That's yours? Oh. Whoa! Look at these trivia games.
Something.
Oh, wow.
The Office.
Go sit down.
Oh, that's a lot of, okay. We got Schitt's Creek. And we got Seinfeld.
Nice.
And we got a six pack.
I know who that's from.
The Mad Elf.
That's right.
Oh, man.
Yeah. I saw your Mad Elf post.
Honey, are you number 3?
एक एक असे सगळे गिफ्ट घेत होते आणि सगळे चेक करत होते. काही लोकांनी दुसऱ्या पर्सनकडून स्टीलसुद्धा केलं. ही जे आहे पूजा, तर ती आमच्या सुधा आंटींची मुलगी आहे. सगळ्यांनी मस्त मस्त गिफ्ट घेतले आणि ज्याला जे आवडत होतं ते त्याच्याकडून स्टील करून घेत होते. तर त्याचीच ही मजा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर कुणाला काय गिफ्ट भेटले, तर त्यांनी थीम ठेवली होती, जे TV series असतात इथे अमेरिकेमध्ये, त्याच्यानुसार त्यांनी थीम ठेवली होती गिफ्ट देण्याची. तर असे भरपूर सारे TV series असतात इथे. मी पण त्या गोष्टी बघितलेल्या नाही आहेत, पण इथे ह्या लोकांना माहीत असतं सगळं. तर त्याच्यानुसारच सगळ्यांनी गिफ्ट्स आणले होते आणि काही काहींना आवडले आणि काहींना दुसऱ्यांचे आवडले, ते सुद्धा ते लोकांकडून घेत होते आणि खूप मजा आली. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जयला पण शेवटी योगिताने आणि सुकेशभाईंनी खूप छान गिफ्ट दिलं, ते सुद्धा तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
Oh, that's a good one.
After dark.
Whoa. Watch your mouth after dark.
Cover your ears.
That's a good one.
Oh no, I have no beard now. I look like Cindy, I have no beard now.
Is that that one game?
She took my beard. Oh, thank you.
With the plastic thing?
My beard is back.
Oh, I love this show. With the Marvelous Miss Maisel. That was an awesome show. That's a great show. Yeah.
Oh, that's a good game.
That's fun. That's fun.
All right.
Five.
Number 5.
Five.
You stealing? Are you gonna be the first steal?
I know. We're gonna need some drama here. You guys are just accepting your gifts.
Don't worry.
Whatever you want.
Good answer. Good answer.
Better answer, you're always right.
Don't say that. No.
I've had
Don't inflate their egos.
He's not thinking right. He's not thinking straight.
Wait, what is it?
Cheers for everybody.
Oh, that's awesome.
That's so good.
That's a good one.
What is it?
Oh my
Cheers.
Cheers.
Where everybody knows.
Uh-huh.
It's gotta be liquor.
This is wrapped really nicely too.
Sunny, stop commenting on the wrap.
Ooh.
Whoa.
Black rye IPA. It's a beer.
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 Beer the show?
Beer.
Beer and beer.
It's a black rye IPA.
Ooh.
I don't even know what that is.
No.
No. Looks like some
Right here, sir.
No.
No?
Not for me.
This one. Go for the smallest one.
Pick, pick, pick.
Still the IPA.
You want some IPA?
Still the beer.
We got.
You got Night Elf.
Let's see, let's see.
You know where it is? I feel like it's the Sid and Katie food one.
No. Sid and Night Elf.
Oh no.
What is the Krabby Patty?
I do love that one.
It's
Oh my god.
The kids are like, oh.
Oh, I love it.
That's great.
What do you think? Yeah.
No. SpongeBob. Back.
SpongeBob.
Back. No, I'm not stealing that because we already have one.
Like looking for like crazy. Wait, was there a TV? Were we supposed to do TV shows?
Yeah, that's Nickelodeon. Yeah, it was a TV show thing.
Oh, Love you then.
Oh, you didn't know that? You didn't read the text?
What? No.
She got something She got something from
You don't read?
Yes.
Did you get something from Spencer's?
No. We went in there the other day for the first time in years. Wow, that was a shock.
I didn't know they had this here.
All right, number 7.
7.
It's your turn.
Oh, yes you go.
Baby.
A lot of good beers.
Why are you putting stuff in his ear?
I'm gonna see you.
Oh, you're
Oh,
Are you a good brother? You're a good brother. You're like listening. Yeah.
There was a one more back over here, right?
Oh my god.
It was having a six.
Just point at somebody.
Six pack.
Oh, no.
Yeah, here. This one. Go ahead. Here. It's all yours. You didn't want the IPA? You didn't want the IPA?
We're just like, hey, I can't bring that stuff back.
Nice.
All right.
Yes.
Yeah.
Six pack.
Okay, you get to pick. Then you press.
Now Pooja goes back. Put it downstairs.
There's this, is this part of it? This doesn't yeah.
Yes,
Yeah, that's
So I'm gonna do that.
What number are we at?
This one?
You want this one?
This one? Yeah, that's pretty.
Seven. Seven.
I know.
Pretty.
Yeah, that's pretty.
Yeah, you can get one.
I like whatever this is. It's like nice.
It's
No. It's homemade. We made it.
It's like a StockX tag.
It's like an ornament.
Rolled wrapping paper.
Oh, now you gotta open the box.
Did you make
Uh-oh.
Oh.
It's a box under the box. Oh my god.
Now you can tell what it is on the side.
Wow, okay, nice video.
It's a knife. All right, she's opening like a doctor.
This is for adults right now?
Like
Yeah, right?
Okay.
Council.
It's another box. Oh,
Oh.
Oh, yes.
This is a trick gift. It's a trick gift.
Oh.
What is that?
We don't need a fire now.
It's a s'more maker. An indoor s'more maker.
We were making it with a real fire this whole like past 2 days.
There you go.
She's so excited.
She's like, "Oh yeah." All right, number 8 is me.
Okay, number 8.
Wow.
Woah.
You need it, man.
You don't need it.
It's not been
Oh my god.
You gotta open it.
Is that Ramsay?
Oh my god.
Hey.
My brain could do better. And she's dead.
I can do it.
All right, number 9.
Oh, that's epic.
That's me.
That's epic.
Okay. I want the indoor s'more set.
You're stealing from children?
You know, I knew this was gonna happen with that gift. That gift's gonna be, listen, there's only one more steal allowed, so.
Look at these children's faces.
On Christmas Day.
No, it's the gift. It's still
Guys, guys,
It's a good present.
No.
Yeah.
Wait, I can't steal it back?
No.
No. Well, now you gotta pick again.
Oh.
Yeah.
Or you can anything else beside this, right?
You can steal someone else's gift. Pooja's like, you know the weather's nicer in Florida too, so.
Well, yeah, now since she's been stolen twice, should we allow her to steal? Because otherwise.
She can. I think she can steal, but not this one.
Yeah.
Pooja.
Yeah, Pooj, Pooja, you guys can steal also. You can do a steal, but not of the s'more maker.
But not this one. Not this one.
You want the Oreos?
Stealing.
The Oreo cake? Oreo cake, that's a good choice.
That's so good. Oh my gosh, that's so
All right, Pooja, back to the table.
She just stole from you.
She can steal it back.
This you stole one
All right, we're doing the s'mores. And now we
Okay, here's one.
It's not
Okay.
Okay. You got
Board, Star Wars board game.
What are you gonna steal from her?
That can't be stolen anymore.
No, I want it to be neat.
Yeah, I'm keeping this.
Oh my god.
Oh, smoker, cocktail smoking kit.
Oh, I'll take it.
No. No, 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 no.
Aw, that's it. We need new coffee, right?
French toast coffee. It is.
What's the coffee?
It tastes like French toast.
It is? Ooh.
Nice
It's a Friends theme. You know how it's at the coffee shop?
How many times you gonna do it?
Good save. Good save.
Good save.
All right.
You know how
Wow. Oh my god, I just know it.
Three.
Wow.
What is that,
What's that, Jay? Wow! Yay! Look! Tools!
Wow, Jay, your favorite, Jay.
Wow.
उसका बहुत Favourite है वो.
What is that, Jay? You like it? Yeah? You say huggy? Thank you. Huggy, huggy.
Oh, I'll take it.
<laughs> तर रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही डिनर करत आहोत. तर डिनरमध्ये राजमा आणि छोलेची मिक्स भाजी, त्यानंतर जिरा राईस, मटर पनीरची भाजी आणि त्याच्यानंतर दाल मखनीसुद्धा होती आणि नान होते, त्याच्यानंतर रायता होता आणि सॅलडसुद्धा होता.
जय, काय करतोयस तू बाळा?
डिनरसुद्धा केलं आणि जय बघा काय करतो, नुसता मस्ती करत होता. त्याला खूप खेळायला भेटत होतं आणि घरी आल्यानंतर त्याचं गिफ्टसुद्धा आम्ही ओपन केलं. तर त्याला टूल्स खूप आवडतात, नट बोल्ट, श्रीकांतचे जे नट बोल्ट्स असतात त्यांच्याबरोबर खेळतो, हतोडी म्हणा, तर ज्या त्या गोष्टी असतात नट वगैरे, तर त्याला खूप आवडतं. हे त्याचं गिफ्ट आणि तो खूप खुश झाला होता. तर thank you योगिताने हे गिफ्ट त्यांच्या सुकेशभाई आणि योगिताने गिफ्ट दिलं होतं. तर खूपच सुंदर आहे हे गिफ्ट. तो Jay, Jay, look here, Jay smile, Jay. आणि मला गिफ्ट म्हणाल तर स्किन टोनर म्हणून एक गिफ्ट भेटलं होतं, प्रॉडक्ट भेटलं होतं, स्किन प्रॉडक्ट. तर ते दाखवायचं माझं राहून गेलं. तर जयची मस्ती तुम्ही बघितलीच. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.